संगीत संत कथा कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी कर्पे, समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू आई बापाची. साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली
जन्मोजन्मीची जोड साजरी, जन्मोजन्मीची जोड.
ओ आईची माया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आईची माया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू आई बापाची. साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड,
साजरी जन्मोजन्मीची जोडी, साजरी जन्मोजन्मीची जोडी.
नवऱ्याच्या आज्ञेत रहा तू, सासू सासऱ्याच्या सेवेत रहा तू. नवऱ्याच्या आज्ञेत रहा तू, सासू सासऱ्याच्या सेवेत रहा तू. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू भावा बहिणीची. साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड,
साजरी
जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी.
शुभमंगल सावधान, आता सावध सावधान, घटिका संपूर्ण आली भरो.
सावधान
भावे सद्गुरु ते स्मरा, गलबला कोणी नका हो करू. चिंतावे कुलदेवतेसी हृदय एकाग्र चित्ते बसा. वेदीच्या कलशावरी सादर असा, कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान
सुलग्न सावधान, इष्टदेवताचे चिंतन सावधान, कुलदेवताचे चिंतन सावधान, वऱ्हाडी सावचित्र सावधान, वाजंत्री सावचित्त.
सावधान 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 सावधान.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, गिरिजा माता की, विश्वेश्वर भगवान की.
जय जय जय.
वा, आता काही वेळ आपण इकडे या, स्वामीजींचं दर्शन घ्या आणि सगळ्यांनीच इकडे थांबा एक 10 मिनिट या इकडे. पुन्हा एकदा या सुंदर अशा विवाह सोहळ्यासाठी टाळी वाजली पाहिजे. संतांच्या आशीर्वादानं नाथ महाराजांचं जीवन त्या ठिकाणी आता पुढे चालणार आहे.